आज आपण तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बघू शकता आपले हे जे तिळगुळाचे लाडू आहेत अगदी चमकदार असे झालेले आहेत, गोल गरगरीत झालेले आहेत, तसेच भरपूर खुसखुशीत देखील झालेले आहेत. तर लाडू खुसखुशीत होण्याकरता खूप साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. अगदी बारीक सारीक टिप्स देखील सांगितले आहेत. तुम्हाला निवेदन आहे की चॅनलला सबस्क्राईब केले नसेल किंवा नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळ न घालवता वळूया रेसिपीकडे. तर सर्वप्रथम इथे मी घेतलेला आहे दीडशे ग्रॅम गूळ. हा गूळ सुरीने कापून घेतलेला आहे. शंभर ग्रॅम तीळ घेतलेले आहेत आणि पन्नास ग्रॅम कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत.
तर इथे
सर्व साहित्य आपण परफेक्ट प्रमाणामध्ये घेतलेले आहे. चला तर आता इथे कढई गरम करायला ठेवूया आणि यामध्ये एक वाटी जे आपण तीळ घेतले होते ते टाकायचे आहेत आणि तीळ आहेत ते आपल्याला अगदी बारीक अशा गॅसवरती भाजायचे आहेत. इथे अजिबातच आपल्याला मध्ये मध्ये कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. अगदी बारीक गॅसवरती हे तीळ अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तीळ आपल्याला जास्तही भाजायचे नाही, ते तडतड असे उडायला लागले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तीळ जर जास्तीचे भाजले तर ते लाडूमध्ये कडवट लागतात, त्यामुळे फक्त तडतड असे उडेपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे. अगदी लो गॅसवरती आपण हे तीळ खमंग असे भाजून घेऊयात. तर बघू शकता इथे तीळ जे आहे ते तडतड असे उडायला लागलेले आहेत. तर आपण एखाद मिनिटभर हे असेच परतवून घेऊया, म्हणजे सर्व साईडने तीळ अगदी खमंग असे भाजले जातील. थंडीमध्ये तिळाचे सेवन जरूर करावे, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, यामुळे हाडे अगदी मजबूत होतात. तर बघा आपले तीळ खमंग भाजून झाले आहेत. लगेच आपण हे काढून ठेवूया आणि थंड होण्याकरता ठेवूया. आता याच कढईमध्ये आपल्याला कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. हे देखील आपल्याला अगदी बारीक अशा फ्लेमवरती भाजून घ्यायचे, यामुळे ते अगदी खरपूस असे भाजले जातात. तर बघा इथे शेंगदाण्याची जी वरची साल आहे ती तडकलेली आहे, म्हणजे शेंगदाणे छान असे भाजले जात आहेत. शेंगदाण्याचे दोन भाग झाले की समजायचे शेंगदाणे अगदी क्रिस्पी खरपूस असे भाजले गेलेले आहेत. तर पहा इथे शेंगदाणे छान असे आपले भाजले गेलेले आहेत. आता आपण हे लगेचच कढईमधून काढून घेऊयात आणि थंड होण्याकरता ठेवूयात. आणि हे शेंगदाणे थंड झाले की याचे यावरची जी साल आहे ती काढून टाकायची आहे आणि हे दोन भागामध्ये अशा पद्धतीने चोळून घ्यायचे आहेत. तर आपले हे जे तीळ होते ते देखील थंड झालेले आहेत. चला तर आता आपण गुळाचा पाक बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये दीडशे ग्रॅम घेतलेला गूळ घालायचा आहे आणि अगदी दोन चमचे यामध्ये पाणी घालायचं, यामुळे गूळ पटकन असा विरघळेल. तसेच चमचाभर यामध्ये तूप टाकूया आणि आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. इथे देखील आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे, हाय फ्लेमवरती अजिबातच गूळ विरघळवायचा नाही.
तर सुरुवातीला आपण फक्त हा गूळ आहे तो विरघळवून घेऊया. यामध्ये अजिबातच एकही खडा राहता कामा नये, सर्व खडे आहेत ते विरघळले गेलेले पाहिजेत. तर बघा इथे गूळ विरघळलेला आहे. तर आपल्याला हा जो गूळ आहे तो अगोदर गाळणीने गाळून घ्यायचा आहे. गुळामध्ये थोडेफार कचरा असतो, त्यामुळे अवश्य हे गाळून घ्या. तर बघा हा सर्व विरघळलेला गूळ आपण गाळून घेतला आणि यामध्ये बघू शकता असा कचरा निघालेला आहे. तर हा जो गूळ आहे गाळून घेतलेला तो आपल्याला लगेचच गॅसवरती कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. कढई देखील स्वच्छ करून घ्यायची आणि यामध्ये हा गाळलेला गूळ घालून घेऊया. आता आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती अगदी लो ठेवायची आहे आणि हा गूळ छान असा शिजवून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर शिजवाल तर हा जो गूळ आहे तो करपवून जाईल, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची. बघू शकता इथे पाकाला छान अशी या गुळाला उकळी आलेली आहे, म्हणजेच हा गूळ शिजायला लागलेला आहे. तर एक दोन मिनिट झालेली आहेत, गुळाला छान असा फेस आलेला आहे. आता आपण चेक करून पाहूया याचा पाक रेडी झालेला आहे का नाही. तर बघा इथे याची गोळी बनत नाही, अजून एक दोन मिनिटभर आपण शिजवून घेऊ.
आता आपण काही थेंब या पाण्यामध्ये टाकून पाहूया.
तर इथे याची लगेचच गोळी तयार होते. जर असं जेली टाईप याची गोळी तयार झाली की समजायचं आपला पाक हा परफेक्ट तयार झालेला आहे. पाक जास्तही शिजवायचा नाही, नाहीतर लाडू कडक बनतील. आता आपला सिक्रेट पदार्थ आहे तो म्हणजे खायचा सोडा. अगदी दोन चिमूटभर आपल्याला यामध्ये खायचा सोडा टाकायचा. इथे गॅस आपल्याला लगेचच बंद करून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा सोडा टाकल्या टाकल्या लगेचच हे मिश्रण फसफसलं आहे, याला फेस आलेला आहे. सोडा घातल्यामुळे लाडूला छान अशी जाळी येते आणि ते खुसखुशीत होतात. लगेचच आपण यामध्ये भाजलेले तीळ घालूयात, सोबतच भाजलेले शेंगदाणे देखील घालूयात आणि सर्व मिश्रण एकजीव असे मिक्स करून घेऊया. तर बघा इथे छान असं याचं मिश्रण रेडी झालेलं आहे. ही प्रोसेस अगदी फटाफट करायची आहे. जसजसं मिश्रण थंड होत जाईल तसतसं हे मिश्रण घट्ट होत जातं. आता आपण एखाद मिनिटभर हे सर्व एकजीव असे मिक्स करून घेतलेले आहे. लगेचच आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे अगोदरच ताटाला तूप लावून घेतलं होतं. ज्या आकाराचे आपल्याला लाडू बनवायचे त्या तेवढे तेवढं मिश्रण आपल्याला या ताटावरती टाकून घ्यायचं आहे. तर बघा सर्व आपण मिश्रण आहे ते अशा पद्धतीने ताटामध्ये काढून घेऊयात. आता लगेचच हाताला तूप लावून घ्यायचं आणि याचे लाडू बनवून घ्यायचे. बघा या पद्धतीने लाडू वळले तर अजिबातच हाताला चटके बसत नाही. बघू शकता लाडू अगदी सहज असा वळला जातोय. छान असे अगदी मऊसूत हे लाडू होत आहेत. बघा तूप टाकल्यामुळे याला चकाकी देखील छान अशी येते. याच पद्धतीने आपण सर्व लाडू आहेत ते वळून घेऊयात. तर बघा इथे जे हे जे मिश्रण आहे जरासं कोमट असं झालेलं आहे, थोडंसं गरमच आहे, तेव्हाच आपल्याला हे सर्व लाडू फटाफट असे वळून घ्यायचे आहेत. इथे अजिबातच टाईम वाया नाही घालवायचा. तर बघा लाडू अगदी गोल गरगरीत असे झालेले आहेत आणि अगदी मऊसूद देखील झालेले आहे. याच पद्धतीने मी सर्व जे लाडू आहेत ते वळून घेतलेले आहेत. बघा लाडू अगदी खुसखुशीत झालेले आहेत, अजिबातच कडक झालेले नाहीत. इथे मी लाडू तुम्हाला फोडून दाखवते. बघा अगदी मऊसूत असा हा लाडू झालेला आहे.
अगदी
अगदी लहान मुले तसेच वयस्कर माणसे देखील ओठ्याने खाऊ शकतील इतका मऊसूत असा हा लाडू झालेला आहे. तर या सर्व सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचे लाडू अगदी मऊसूत असे होतील, खुसखुशीत होतील. त्यामुळे या पद्धतीने तिळगुळाचे लाडू नक्की बनवून बघा आणि हे लाडू कसे झालेत ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. सोबतच आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. चला तर भेटूया मग अशाच पुढच्या छान अशा आणि नवनवीन रेसिपीजमध्ये. आणि जाता जाता तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला बाय बाय.